श्री स्वामी समर्थ. सद्गुरू परमपूज्य मोरेदादा, सद्गुरू परमपूज्य गुरुमाऊली यांच्या चरणी त्रिवार वंदन. सगळ्यांची सगळी चांगली कामे स्वामींच्या कृपेने पटापट होत, हाती घेतलेले कार्य पूर्ण करोत स्वामी, अशी स्वामीचरणी प्रार्थना करूया. आणि सगळ्यात पहिले बघा, आपण उंबरठा पूजन कधी करावे आणि कसे करावे याबद्दल मी थोडीशी माहिती तुम्हाला सांगते. तर उंबरठा पूजन जे आहे ते तुम्ही अमावस्या, पौर्णिमा, गुरुवार, शनिवार अशा वेळेत अशा दिवशी करू शकता. तर बघा किती छान दिसते उंबरठा पूजन. आणि उंबरठा पूजन केल्यामुळे होतं काय, तर बघा प्रत्येक वेळा काय होतं की काही छोट्या छोट्या अडचणी असतात, त्यांचं आपल्याला खरंच काही कळत नाही कशामुळे व्हायला काय नाही, मधातच कटकट व्हायला लागून जाते, चिडचिड व्हायला जा लागते. तर ह्या ज्या गोष्टी का होतात काय नाही आपल्याला कळत नाही. आणि मेन जे असतं आपला घराचा उंबरठा म्हणजे आपले मेन प्रवेशद्वार, आणि तिथून कोण कशा मनात इच्छा घेऊन येतात, काय विचार घेऊन येतात, किंवा कधी कधी आपल्यासुद्धा मनात काय विचार येतात तर आपल्याला कळत नाही आणि सहज आपण येतो उंबरठा ओलांडून. आणि त्याच उंबरठ्यावरून ओलांडल्यानंतर त्या विचारसुद्धा आपल्याला तसेच आतमध्ये येतात आणि घरात त्या छोटे मोठे कारणाने किटकिट चालू होऊन जाते. तर ह्याच नाहीशी होण्यासाठी आपण हे उंबरठा पूजन करत असतो. त्यासाठी मी सगळ्यात पहिले काय केलं, थोडीशी हळद घेतली, त्यानंतर त्यामध्ये जे आहे ते थोडंसं मी गंगाजल टाकून घेतला, थोडंसं गोमूत्र टाकलं, पातळ पेस्ट केली आणि सगळी उंबरठ्यावर छान पसरून घेतली. आणि त्यानंतर मी खाली थोडीशी त्याला रांगोळी काढली, म्हणजे तोपर्यंत थोडंसं हे सुकून गेलं. आणि त्याच्यावर सुद्धा मी एक स्वस्तिकचे दोन चिन्ह काढले. तर इथे तुम्ही छान दोन फुलं काढू शकता किंवा काही डिझाईन काढली तरीसुद्धा चालेल. आता हे सगळं झाल्यानंतर आपण आता पूजा करून घेऊया. तर इथे मी हळद, कुंकू, अक्षदा सगळं छान वाहून मा मंत्र म्हणत म्हणत उंबरठ्याची पूजा केली आणि त्यानंतर छान फुलं वाहून घेतले आणि ओवाळून घेतले. त्यानंतर एक दिवा जो आहे तो आपण एका साईडला लावून घेतलेला आहे. आता यामुळं होतं काय की जी निगेटिव्हिटी आहे ती आपोआप बाहेर जायला मदत पडते. आणि हे छोटे छोटे उपाय असतात पण खूप असरदार असतात. हळूहळू करून बघा, नक्की तुम्हाला फरक जाणवेल. परंतु कोणतीही गोष्ट नित्यनियमाने करणेही आवश्यक असते, म्हणून छोट्या गोष्टींपासून सुरुवात करायची आणि अनुभव घ्यायचा. तर इथे आपलं उंबरठा पूजन झालेलं आहे. तर बघा आज जो आहे तो अनुभव माझ्या आईचाच तुम्हाला सांगणार आहे. तिचं काय झालं होतं एकदा की तिचे जे आहे ते कानातलं हरवलं होतं आणि तिला ते लक्षातच आलं नाही की कसं झालं काय नाही. ती ज्या वेळेला ती अशी बाहेरून आली घरी आणि आल्यानंतर ताईने सांगितलं की आई तुझं कानातलं कुठं गेलं. मग तिला लक्ष गेलं, ती म्हणे अरे बापरे कुठं गेलं, मी त्या काकूकडे थोडा वेळ बसली होती तोपर्यंत तर होतं अगं, मग कुठं गेलं. मग ती एकदम घाबरली, कारण आजच्या काळाला बघा थोडंसं जरी सोनं हरवलं तर खूप मोठी गोष्ट आहे, कारण महागच तेवढं आहे की ते कसं मिळवणार आणि एवढं मोठं, आणि पहिली ती डिझाईन आवडीची या सगळ्या गोष्टीमध्ये ती खूप अशी शांत होऊन गेली आणि एका जागेवर बसली. आता करायचं काय, तर विचार करता करताच मग महाराजांजवळ बसली आणि महाराजांना विनंती करू लागली की महाराज आजच्या काळाला एवढं घेणं हे कोणाला शक्य नाही, जे असेल जिथलं असेल माझं कष्टाचं असलं तर मला सापडू द्या, मला काहीतरी उपाय सुचू द्या, असं करून तिने महाराजांना विनंती केली.
आणि आपलं नित्यसेवेचं पुस्तक हातात घेतलं तिने आणि महाराजांना विनंती करून पाया पडल्या आणि त्यात वाचू लागली. तर सहजच जे ते तिला आपल्या नित्यसेवेमध्ये एक वस्तू हरवल्यानंतर जो मंत्र म्हणायचा आहे तो मंत्र तिला सापडला आणि त्यावर पूर्ण माहितीसुद्धा दिलेली होती की किती वेळा म्हणायचा काय नाही असं दिला. आणि तिला एकदम आनंद झाला की चला महाराजांनी आपल्याला काहीतरी सुचवलं. आणि लगेच तो मंत्र तिने बसून जाग्यावर महाराजांना विनंती करून म्हणायला चालू केले. असं दहा अकरा वेळा म्हटलं आणि नंतर मग तिला असं वाटलं की चला आपण जिथून आलो ना तिथून तर पाहून येऊया, म्हणजे जेणेकरून जर असेल तर आपल्याला सापडेलच. आणि लगेच ती बाहेर गेली आणि तो मंत्रसुद्धा तिला पाठ झाला होता तेवढ्यात, कारण छोटासाच मंत्र आणि अगदी सोपा आहे, कोणालाही पाठ होऊन जातो, पण विश्वासाने करणं हे जरुरी आहे. आणि लगेच तिने काय केलं, तो मंत्र म्हणत म्हणतच ज्या रस्त्याने ती चालत आली त्या रस्त्याने ती चालत पाहत पाहत जाऊ लागली. आता एवढा मोठा रस्ता विचार करा तुम्ही, पण महाराजांची लीला ही खूप अगाध आहे, अशक्य शक्य ही महाराजच करून दाखवतात. ती पाहत पाहत जात होती, मनात थोडंसं म-, मंत्रसुद्धा कंटिन्यू जपणं चालू होतं आणि थोडीशी आशासुद्धा वाटत होती. पाहत पाहत गेली, ज्या ठिकाणी थोडंसं तिला असं वाटलं की इथे आपण बोलत बसलो होतो बाबा, थोडंसं इथे काय पाहू का, पण तिला काही ते सापडलं नाही. थोडीशी मनात नाराज झाल्यासारखी वाटली, पण परत म्हणे एकदा दोनदा आपण पाहून घेऊ. आणि परत त्याच रस्त्याने एकदा दोनदा अशी फिरत होती हळूहळू ती पाहता पाहता, आणि तरीसुद्धा तो सापडला नाही. परंतु तिने ते मंत्र सो म्हणणं बंद केला नाही, मंत्र तिचा मनात चालूच होता. आणि काय बघा, तिला असं वाटलं आता जाऊ दे, एवढी छोटीशी वस्तू आहे कानातलं, म्हणजे कसं दिसणार आता एवढ्या मोठ्या रस्त्यावर, कोणाला दिसलं तर उचलून नेलं असेल किंवा गाडीखाली दबला गेला असेल, असं तिला मनात विचार आला. पण महाराजां कळकळीने विनंती केली होती, त्यामुळे महाराज कसे नाराज करतील ना. तर बघा ती व-, वापस यायला लागली आणि लगेच तिला असं थोडंसं काहीतरी चमकल्यासारखं वाटलं, काहीतरी चमकल्यासारखं वाटलं म्हणून तिने त्या ठिकाणी थोडंसं खाली वाकून पाहिलं की काय आहे बाबा इथे, मला काहीतरी दिसलं असं म्हणून तिने पाहिलं आणि ती माती बाजूला केली. तर तिच्या जो कानातल्याचा छोटासा घुंगरू होता ते तिथे त्याला दिसला आईला. मग तिने अजून त्याला थोडंसं माती आजूबाजूला केली आणि तिचं कानातलं खरोखर तिथं सापडलं होतं. बघा ही काही अंधश्रद्धा असू शकत नाही, कारण एवढं छोटंसं कानातलं आहे, त्यावेळेला त्या ठिकाणाहून खूप लोकं गेले असतील किंवा मग त्या मातीखाली ती दबल्याही गेलं असतं, तेवढं दबलं तर तेवढंच कसं काय वरती राहणार आणि त्याच ठिकाणी महाराज कसं काय तिला थांबवणार. ह्या बऱ्याचशा गोष्टीसुद्धा बघा म-, हे करतात. विश्वासानं जर तुम्ही एखादी गोष्ट केली तर नक्की ती तुमच्यापर्यंत पोहोचते आणि कष्टाचं असलं तर कुठंच जात नाही, फक्त विश्वास ठेवून करा. आणि ह्या मंत्रामध्ये खरंच खूप ताकद आहे. तिला तर तिचं कानातलं तर सापडलंच, त्याच प्रकारे तसाच अनुभव माझ्या मुलीला सुद्धा माझ्या बाबतीत सुद्धा घडलेला आहे. आम्ही गावाला असताना एकदा माझी मुलगी घरातच, अ, गळ्यामध्ये तिने जे आहे ते एक साखळी घातली होती आणि त्याच्यावर छोटंसं हार्टचं पेंडॉल होतं. तर ते बऱ्याच वेळा काय होतं की ती कडी निघून जाते, लक्षातच येत नाही. असं तिच्या बाबतीत सुद्धा घडलं. आता तिला ते कधी झालं काही लक्षात आलं नाही.
आणि ज्या वेळा ती उठली जागेवरून तर तिला ती साखळी अशी लांब गळ्यात लटकलेली दिसली. ती एकदम घाबरली. तिने मग तरी ती पटकन काढलं आणि पाहते तर काय खरंच ते पेंडॉल नव्हतं. मग घाबरली आणि मला फोन लावला. आई म्हणे काय करू मी, असं असं झालं. मी म्हटलं मी घाबरली, कारण शेवटी तेच झालं ना की एवढं महागाची वस्तू आजच्या काळाला घेणं म्हणजे खूप अवघड झालं आणि आई ते हरवलं तर करायचं काय. मग शेवटी आणि आई तिथे जवळच असल्यामुळं आईला म्हटलं आई असं असं झालं आहे. मग आईला लगेच लक्षात आलं. आई म्हणे अगं माझं पण असं असं कानातलं हरवलं होतं, जसा तुम्हाला आता अनुभव सांगितला तसा तिनं तो मला पूर्ण सांगितला. आणि आईने तिला सांगितलं की आई म्हणे तिला सांग की आपल्या नित्यसेवेमध्ये जो मंत्र आहे तो मंत्र म्हणायला सांग, अकरा वेळा एकवीस वेळा जेवढं शक्य होईल तिला जास्तीत जास्त म्हणायला सांग, जोपर्यंत आपली वस्तू सापडत नाही तोपर्यंत विश्वासाने म्हणायला सांग. मी म्हटलं ठीक आहे. तिला फोन करून लावला आणि तिला म्हटलं की दीदी आपल्या नित्यसेवेमध्ये हे मंत्र आहे, तो मंत्र तू म्हणून घे आणि महाराजांना पहिली विनंती कर की महाराज असं असं झालेलं आहे, मला माझं कानात जे आहे ते पेंडॉल सापडू द्या आणि मी हा मंत्र म्हणत आहे, अशी विनंती कर आणि चालू करून दे. मग तिने खरंच रात्री अकरा वाजले होते त्यावेळेला तिलाही घाबरली होती आणि महाराजांना मुजरा केला, दिवा लावला, मुजरा केला आणि तो मंत्र अकरा वेळा म्हटला तिने. अकरा वेळा परत म्हणे मम्मी मी शोधते नंतर. अगोदर तिने शोधाशोध केली होती खरं तर, सापडलं नाही, नंतर मला सांगितलं. परत म्हणे मी एकदा शोधते म्हणे. म्हटलं ठीक आहे तू शोध मग. आणि परत तिने त्या ठिकाणी शोधायला चालू करून दिलं, इकडे तिकडे शोधलं, परंतु त्या दिवशी काही ते पेंडॉल सापडलं नाही. थोडीशी नाराज झाली आणि मला परत फोन लावला, मम्मी काही सापडलं नाही म्हणे ते. म्हटलं असेल घरातच, कारण मला मनात कुठंतरी असं वाटत होतं की असेल तिथेच असेल, पण तिला ते दिसत नाही आहे. थोडीशी म्हटलं ठीक आहे तुम्ही उद्या परत सकाळी परत बघा म्हटलं, आता झोपून जा. आणि रात्री झोपून गेले ते सगळे. सकाळी उठल्यानंतर बघा तिचा लगेच मला फोन आला आठ नऊ वाजता की मम्मी म्हणे माझं जे पेंडॉला हरवलं होतं ते सापडलं म्हणे. खूप आनंदात बोलत होते ते. म्हटलं कुठं होतं? म्हणे ते भांडे लावत होतो ना आपण, त्या भांड्याच्या टोपलीजवळ पडलेलं होतं म्हणे ते. आणि ते होतं खरं तर खूप छोटं, एक छोटासा जो मणी राहतो ना तेवढंच. पडल्यानंतर जर थोडंसं जर इकडे तिकडे गेलं तर ते शक्यच नव्हतं दिसणं. आणि तेवढंच विश्वासाने तिने केलं होतं. सकाळी उठल्यानंतर ते बरोबर तिकडे, कारण कधीच जात नाही सहसा, आपलं आपलं हे करणं आणि ट्युशनला जाणं एवढंच काम राहतं. पण त्या दिवशी ती गेली आणि तिथे तिला ते सापडलं. हा सुद्धा महाराज सहजासहजी कोणती गोष्ट देत नाही, ती आपले पहिले परीक्षासुद्धा घेतात की खरंच यांचा किती विश्वास आहे. कारण काही वेळा काय होतं की आपल्याला आपण म इतरांनी म्हटलं म्हणून म्हणतो, परंतु मनातून विश्वासाने म्हणलं तरच ती गोष्ट ती सापडते. तिलासुद्धा असं वाटलं त्या दिवशी, मग तिला अजून विश्वास महाराजांबद्दल वाटला. नाहीतर आजकालच्या मुली कशाला म्हणल्या असतं की यानं काय होतं त्यानं काय होतं, सरळ पहिला प्रश्न येतो. परंतु तिने म्हणल्या म्हणल्या लगेच महाराजांना मुजरा करून विनंती करून विनंती केली तर महाराजांनी बघा बरोबर तिचं तिला सापडून दिलं. अशा प्रकारे तुम्ही सुद्धा छोट्या छोट्या सेवा करत राहा. आता सेवा काय करायच्या तर बघा आपल्याकडं केंद्रामध्ये जे आहे ते नित्यसेवेचं पुस्तक मिळतं, त्यामध्ये खूप छोटे छोटे मंत्र आहे जे आपल्याला असेच छोट्या मोठ्या कार्यासाठी उपयोगात पडतात. त्याचप्रमाणे त्यामध्ये स्तोत्र आहेत, वेगवेगळ्या प्रकारचे जे आहेत ते मंत्र आहेत, त्यातून आपल्याला भरपूर सेवा छोट्या छोट्या चालू करायला सुरुवात काहीच हरकत नाही. आणि काही जरी नाही झालं तर सुरुवातीला आपण एक माळ करायची किंवा नित्यसेवा सारामृत आहे स्वामी सारामृत, त्यामध्ये जे आहे ते अध्याय आहेत एक ते एकवीस अध्यायापर्यंत, त्यातले सुद्धा एक एक अध्याय जरी वाचायला चालू करून दिलं तरीसुद्धा बघा तुम्हाला तुमच्या आयुष्यामध्ये किती बदल व्हायला चालू होतात आणि तुम्हालाच मग हळूहळू विश्वाससुद्धा वाढायला लागतो. आणि जवळपास जर केंद्र असेल तर नक्की जा, नक्की तिथे सेवा करा आणि तुमचे अनुभव तुम्हीच बघा घेऊन की किती सहज आणि सोपं होतं, परंतु आपण त्याला किती अवघडात नेतो. विश्वास ठेवून बघा, सगळ्या गोष्टी विश्वासावरच असतात. पूर्ण जग हे विश्वासावर चाललं आहे आणि स्वामींच्या जर आपण विश्वास ठेवून केलं तर स्वामी कितीतरी गोष्ट अशक्य शक्य करून दाखवतात. हे आजही घडतं, आजही गुरुचरित्रातल्या कितीतरी घटना घडतात, आजही कितीतरी गोष्टी अशा अशक्य आहेत त्या शक्य करून दाखवलेल्या आहेत महाराजांनी. त्यामुळे तुम्ही सुद्धा नक्की करा. आणि व्हिडिओ आवडत असेल तर नक्की लाईक शेअर सबस्क्राईब करायला तर अजिबात विसरू नका. असेच आपण छान छान अनुभव तुमच्यासोबत शेअर करणार आहोत, छोट्या छोट्या माहितीसुद्धा शेअर करणार आहोत. आणि आजचा जो मंत्र आहे त्याचासुद्धा स्क्रीनशॉट मी तुम्हाला नक्की पाठवणार आहे, म्हणजे तुम्हाला सुद्धा लक्षात येईल की हा मंत्र कोणता आहे. बऱ्याच वेळा काय होतं की एखादी वस्तू जी आहे ती फार उशिरापर्यंत सापडत नाही, तर अशा वेळा तो जोपर्यंत ती वस्तू सापडत नाही तोपर्यंत त्या मंत्राचा जाप विश्वासाने करा. काही वेळा थोडासा वेळ लागतो, परंतु नक्कीच त्यामध्ये यश मिळते, करून बघा. आणि तुमची जर वस्तू किंवा काही सापडलं असेल तर नक्की तुम्ही शेअर करून शेअर करायला अजिबात विसरू नका. तुमचे अनुभवसुद्धा शेअर करायला अजिबात विसरू नका. चला तर भेटूया पुढच्या अशा छान सुंदर व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ, सद्गुरू श्री स्वामी समर्थ महाराज की जय.